पाहायचं, मी अगोदर वाक्य वाचते. तू कधी येणार आहेस? तू कधी येणार आहेस हे वाक्य भविष्यकाळातील आहे. येणार, अजून पुढे यायचे तुला. तू कधी येणार आहेस हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये कधी प्रश्नार्थक शब्द आहे. कधी हा प्रश्नार्थक शब्द आहे आणि हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कोणत्याही काळातील प्रश्नार्थक जर वाक्य असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. कधी, कधीला when, W H E N when म्हणजे कधी, W H E N when म्हणजे कधी, व्हेन. आणि हे साध्या भविष्यकाळातील आहे. भविष्यकाळातील कोणत्याही काळातील असू दे, चालू भविष्यकाळातील असू दे, साध्या भविष्यकाळात असू दे, पूर्ण भविष्यकाळ असू दे, पण सहाय्यकारी क्रियापद विल येणार आहे. सहाय्यकारी क्रियापद will, when will प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. विल आलं, क्रियापदाचे पहिले रूप. When will you कर्ता, you come, C O M E come. पाहायचं, व्हेन प्रश्नार्थक शब्द आहे, विल हे सहाय्यकारी क्रियापद आहे, यू हे कर्ता आहे, कम हे क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप आहे. विल आलं, क्रियापदाचे पहिले रूप. प्रश्नार्थक शब्द, प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. विल का आलेला आहे तर हे भविष्यकाळातील वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणजे दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणार भविष्यकाळामध्ये. दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. When will you come? तू येणार नाही का? येणार नाही का? साध्या भविष्यकाळातील हे देखील प्रश्नार्थक वाक्य आहे पण नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. नाही, वाक्यामध्ये नाही हा शब्द आहे म्हणजे नकारार्थी. हे साध्या भविष्यकाळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. मग इथं भविष्यकाळामध्ये विल हे सहाय्यकारी क्रियापद, will you, W I double L will हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून will you, नाहीसाठी not, will you not come, C O M E come. क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. पहा, विल का आलेला आहे तर हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद. Will you not नकारार्थी आहे म्हणून नॉट आलेला आहे. Will you not come? पहा, तू लिहिणार नाही का?
तू खेळणार नाही का? हे वाक्य साध्या भविष्यकाळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. नकारार्थी आहेत आणि प्रश्नार्थक वाक्य आहेत आणि साध्या भविष्यकाळातील आहेत. भविष्यकाळ म्हणले की विल किंवा शाल हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे आपल्याला आणि सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार आहे. प्रश्नार्थक वाक्य जर असतील, सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. तू लिहिणार नाही का? Will you, W I double L will हे सहाय्यकारी क्रियापद आहे. त्यानंतर कर्ता येणार आहे. Will you not, लिहिणारला write, W R I T write म्हणजे लिहिणे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. आणि will you not तुम्ही असंही लिहू शकता, won't, W O N apostrophe T, won't म्हणजे will not. Will नॉटचं संक्षिप्त रूप आहे वोंट. वोंट you right? तू खेळणार नाही का? Will you not play? Will you किंवा won't, W I double L will हे सहाय्यकारी क्रियापद प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला येणार will you. नाही, नाहीसाठी not. Will you not play, P L A Y play साध्या भविष्यकाळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. Will you not write? Will you not play? तू जाणार नाही का? तू खाणार नाही का? साध्या भविष्यकाळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद will you, W I double L will, will you, N O T not, will you not go, won't you not go असं येत आहे. Won't you not go, will you not go, will you not go? तू खाणार नाही का? Will you, W I double L will एक नंबरला का आलेला आहे? तर हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. भविष्यकाळामध्ये विल आणि शाल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इथं विल वापरलेलं आहे. Will you, will you not eat, E A T eat. Will नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? Won't, W O N apostrophe T. बघा, हे पेपरमध्ये दोन मार्कासाठी असतो. Will will नॉटचं संक्षिप्त रूप आहे वोंट. वोंट म्हणजे तेच, will not म्हणजे तेच. Will you not go, will you not eat? पाहतं पाहतं पाय पोळत आहेत. <clears throat> पोळत हे काय आहे? क्रियापद आहे. पोळत त नंतर जर आहेत असेल तर हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं आहे. हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. पाय पोळत आहेत.
आता बघा, चालू वर्तमान काळामध्ये कोणते सहाय्यकारी क्रियापद वापरतात पाहिजे. I am, we are, you are, you are, they are, he is, she is, it is, mom is, Mahesh is, Dinesh is, Maya is, father is. म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर चालू वर्तमान काळामध्ये इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आणि अनेक वचनी कर्त्यासाठी अनेक असतील, एकापेक्षा जास्त अनेक असतील तर आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आणि स्वतःसाठी म्हणजे I am, स्वतःसाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. एम एम म्हणजे आहे, ए आर ई आर म्हणजे आहेत, आहोत, I S is म्हणजे आहे. मग इथं पाय पोळत आहेत, अनेक आहेत. The feet, the feet, F double E T feet, the feet एक नंबरचं घ्यायचं. आणि इंग्रजी वाक्य तयार करण्याचं खूप सोपं आहे. एक नंबरला घ्यायचं, एक नंबर घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्दच घ्यायचं. इथं आहेत हे सहाय्यकारी क्रियापद आहे, इथं दोन नंबरला येणार आहे. आहेतला R, A R E R म्हणजे आहेत. पोळत, पोळण्याची क्रिया चालू आहे. चालू जर असेल चालू वर्तमान काळामध्ये आहेत साठी आर वापरतात. The feet R, पोळत, आर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. एम नंतर I N G Pratyaya, is आलं I N G Pratyaya, R आलं तर I N G प्रत्यय. चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये, चालू भविष्य काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. B U R N burn म्हणजे पोळणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Burn, burnt, burnt, burns, burning. Burn हे साध्या वर्तमान काळामध्ये वापरतात, बर्न्ट हे साध्या भूतकाळामध्ये वापरतात, बर्न्ट हे पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर. हे फक्त कर्ता आणि क्रियापद, पण हे तसं नाही. कर्ता, सहाय्यकारी क्रियापद आणि त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आणि हे साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी आणि हे चालू काळामध्ये, हे चालू काळ चालू आहे. The feet are burning, B U R N I N G, burning म्हणजे पोळत आहेत, पोळण्याची क्रिया चालू आहे. The feet are burning. ती लिहित आहे, तिची लिहिण्याची क्रिया चालू आहे. क्रिया चालू म्हणजे हे चालू काळातील वाक्य आहे आणि वाक्यामध्ये शेवटी आहे, आहे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ, पण क्रिया चालू आहे, चालू वर्तमान काळातील वाक्य आहे दोन्ही. ती लिहित आहे, मी लिहित आहे, ती बोलत आहे. आता एक नंबरला मी, मीला आय, एक नंबर घेतल्यानंतर इंग्रजी वाक्यात दोन नंबरला काय येणार आहे? मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द येणार आहे. इथं आहे साठी एम येणार आहे. ए एम एम म्हणजे आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी am. I am W R I T write म्हणजे लिहिणे. W R I T I N G writing. I am writing. मी बोलत आहे. ती, सॉरी, ती बोलत आहे. तिला शी, एस एच ई शी झालं. मग आता काय घ्यायचं? बोलत घ्यायचं का? नाही, डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. शी आहेला इज घ्यायचं आहे. I S is म्हणजे आहे. आय साठी एम आहे, शी साठी इज आहे. बघा इथं आहे सहाय्यकारी क्रियापद. She is talking. T A L K I N G, T L K talk म्हणजे बोलणे. I am writing, she is talking.